PCOS किंवा पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम पुनरुत्पादक वयातील स्त्रियांमध्ये एक सामान्य हार्मोनल विकार आहे. PCOSचे नेमके कारण पूर्णपणे समजलेले नाही, परंतु त्यात अनुवांशिक आणि पर्यावरणीय घटकांचा समावेश आहे. PCOSच्या मुख्य लक्षणांपैकी एक म्हणजे अनियमित मासिक पाळी, जी क्वचित ते दीर्घकाळापर्यंत किंवा जास्त रक्तस्राव असू शकते. आणखी एक सामान्य लक्षण म्हणजे अंडाशयांवर लहान सिस्टची उपस्थिती. PCOS असलेल्या सर्व महिलांना सिस्ट विकसित होत नाही. अँड्रोजन, पुरुष संप्रेरक च्या उच्च पातळीसह हार्मोनल असंतुलन PCOS असलेल्या महिलांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण आहे, ज्यामुळे मुरूम आणि केसांची जास्त वाढ, हर्सुटिझम सारखी लक्षणे दिसून येतात. इन्सुलिन प्रतिरोध, जेथे शरीराच्या पेशी इन्सुलिनला योग्यरित्या प्रतिसाद देत नाहीत, बहुतेकदा PCOSशी संबंधित असतात आणि त्यामुळे वजन वाढू शकते आणि रक्तातील साखरेची पातळी व्यवस्थापित करण्यात अडचण येऊ शकते. PCOS असणाऱ्या महिलांना अनियमित ओव्हुलेशन किंवा पूर्णपणे ओव्हुलेशन नसल्यामुळे गर्भधारणा होण्यात अडचण येऊ शकते. PCOS दीर्घकालीन आरोग्यावर देखील परिणाम करू शकते, ज्यामुळे टाईप 2 मधुमेह, उच्च रक्तदाब आणि हृदयरोग यांसारख्या विकसनशील परिस्थितींचा धोका वाढतो. PCOSच्या निदानामध्ये वैद्यकीय इतिहास, शारीरिक तपासणी आणि रक्त चाचण्या आणि अंडाशयांचे अल्ट्रासाऊंड इमेजिंग यासारख्या विविध चाचण्यांचा समावेश असतो. PCOSसाठीचे उपचार लक्षणे व्यवस्थापित करण्यावर आणि गुंतागुंत होण्याचा धोका कमी करण्यावर लक्ष केंद्रित करतात, ज्यामध्ये सहसा जीवनशैलीतील बदल, हार्मोन्स आणि इन्सुलिनचे स्तर नियंत्रित करण्यासाठी औषधे आणि गर्भधारणेचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी प्रजनन उपचारांचा समावेश असतो.
अधिक माहितीसाठी आणि वैयक्तिक सल्लामसलतीसाठी डॉक्टर स्वाती जेजुरकर यांच्याशी संपर्क साधा.